नमस्कार, माझे नाव आहे देवान जाधव. मी इयत्ता पहिलीत शिकतो. आज आपण वाचणार आहे पौराणिक जोड शब्द.
शब्द पहिला आहे. शिस्तीत, शांततेत आणि मोठ्या उच्चारात वाचायचा आहे.
ब्रह्मविद्या.
बरोबर, ब्रह्मविद्या. पुढचा शब्द आहे.
भगवद्गीता.
छान.
शत्रुघ्न.
बरोबर, छान.
अभिमन्यू.
अरे वा, छान, बरोबर.
वंशवृक्ष.
वंशवृक्ष, बरोबर.
राष्ट्रध्वज.
अरे वा, छान. इथं लिहितो.
स्वरचिन्ह.
स्वरचिन्ह, वा. आता
धृतराष्ट्र.
धृतराष्ट्र, बरोबर. आता नीट वाचायचं शब्द.
दृढरथाश्रय.
दृढ रथाश्रय, वा. आता बघूया.
अश्वत्थामा.
अरे वा, अश्वत्थामा. बघूया आता पुढचा.
एकमेका द्वितीय.
एकमेका द्वितीय, वा, बरोबर.
विश्वव्यानी.
नीट वाच.
विश्व व्यानी.
नीट वाच.
यानी.
ही काय लिहिले?
नी.
न्याय का बघ.
पी. विश्व व्यापी.
नीट वाच. विश्व विश्वव्यापी.
व्यापी. नी वाटते.
नी कुठं वाटतं? नीट बघ. आता हा शब्द वाच.
वैकल्पिक.
वैकल्पिक. छान.
बुद्धिवान.
बुद्धिवान. आता शेवटचा शब्द आहे, बघूया आता कसं वाचतोयस.
स्वारस्यपूर्ण.
स्वारस्यपूर्ण. वा, कितवीला आहेस तू?
पहिली.
पहिलीला. आणि पहिलीला असून सुद्धा बघा यानं सुंदर असे शब्द वाचलेले आहेत. यातले अनेक शब्द पाचवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा वाचता येणार नाहीत. काही शब्द असे आहेत की ते शब्द सुद्धा अतिशय छान पद्धतीने देवांशनं वाचले आहेत. त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. ओके.